नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असे वस्त्र मी शिवून दाखवणार आहे आणि ते वस्त्र स्वामींना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. वस्त्र बनवण्याचं कारण सुद्धा तसंच खास आहे. स्वामींचं प्रकट दिन, स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त मी हे सुंदर असे वस्त्र स्वामींसाठी तयार करत आहे. तर स्वामींची पूजा वगैरे करून मी बनवलेले वस्त्र त्यांना परिधान करून सुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला हे सगळं बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन असे वस्त्र मी स्वामींसाठी शिवत असते आणि ते तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. स्वामी महाराजांसाठी वस्त्र शिवूया आणि स्वामी महाराजांना पूजा वगैरे करून व्यवस्थित आपण त्यांना तयार करूया. स्वामींचा प्रकट दिन आहे म्हणजे स्वामींचा बर्थडे आहे, तर आपल्याला त्यांना खूप छान अशी सजवायची आहे, त्यांची पूजा छान करायची आहे. ते सगळं तुम्हाला मी काय पूजा करते, माझ्या घरच्या स्वामींना मी कशी तयार करते, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर वस्त्र शिवण्यासाठी मी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिल्यांदा मी ही गोल्डन कलरची एक लेस घेतलेली आहे आणि एक हिरव्या रंगाची लेस घेतलेली आहे. आणि आज जे आपण वस्त्र शिवणार आहोत ते लाल आणि हिरव्या रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये आपण वस्त्र शिवणार आहोत. तर मी एक लाल रंगाची एक पट्टी घेतलेली आहे. या पट्टीचा जो माप आहे तो 17 इंच लांब असा माप आहे आणि 4 इंच रुंद असा माप आहे. तर ही जी मी पट्टी घेतलेली आहे ती पट्टी आपण स्वामी समर्थ महाराजांसाठी शेला बनवण्यासाठी वापरणार आहोत. आणि हा जो ग्रीन कलरचा जो कापड मी घेतलेला आहे तो जवळजवळ एक 26 इंच लांब आणि 5 इंच रुंद असा मी कापड घेतलेला आहे आणि तो मी स्वामी समर्थ महाराजांसाठी धोती बनवण्यासाठी वापर करणार आहे. तर हिरव्या रंगाची धोतर आणि लाल रंगाचा शेला अशा प्रकारे आपण स्वामी महाराजांसाठी वस्त्र तयार करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय करूया, तर ह्या ग्रीन कलरचा जो कापड आहे, हिरव्या रंगाचा जो कापड आहे, त्या कापडाला डबल फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून घेऊया. डबल फोल्ड मारल्यामुळे काय होतं, त्याचे धागे दोरे जे असतात ते निघत नाहीत, चांगली फिनिशिंग वगैरे येते. त्यासाठी चारी बाजूंनी पहिल्यांदा डबल फोल्ड मारून बघा, हा एक सिंगल फोल्ड आहे, त्याच्यानंतर हा डबल फोल्ड, अशा प्रकारे चारी बाजूने शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. एकदम सिंपल आणि सोबर असे वस्त्र आपण तयार करणार आहोत, पण लुक मात्र एकदम एलिगंट येणार आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे ह्या वस्त्राला मॅचिंग अशी मी स्वामी महाराजांसाठी कंता टोपी बनवलेली आहे. तर ती कंता टोपी मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवते. तर ही बघा, अशा प्रकारे कंता टोपी मी स्वामी महाराजांसाठी हिरव्या रंगाचं वस्त्र आणि ऑरेंज कलरचा पॅच, गोल्डन धागा, गोल्डन आणि मणी असा लावलेला पॅच आहे, डायमंड वगैरे त्याच्यावरती लावलेला आहे. तर ते पॅच मी इथे लावलेला आहे. आणि अशा प्रकारे कंता टोपी स्वामी महाराजांसाठी मी बनवलेली आहे. ही टोपीचं जे व्हिडिओ आहे ते मी शूट केलेलं नाही. तुम्हाला जर ही टोपी आवडली तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा आहे आणि मी कशी शिवली ते तुम्हाला बघायचं आहे, तर मी नक्की तुम्हाला सांगेन. पण ही आता ही स्वामी महाराजांसाठी मी वस्त्राला मॅचिंग अशी बनवलेली आहे, खूप सुंदर दिसते. तर घातल्याच्या नंतर लुक तुम्हाला येईल. पूर्ण वस्त्र शिवून झाल्याच्या नंतर स्वामी महाराजांना मी परिधान करून दाखवेन, तेव्हा तुम्हाला खरा लुक कसा वाटतो हे तुम्हाला कळेल. तर आता आपण वस्त्र शिवायला सुरुवात करूया. तर ग्रीन कलरच्या कापडला मी 2 फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला बघा आपल्या वस्त्राला डबल फोल्ड मारून चारी बाजूने शिलाई मारून झालेली आहे. फिनिशिंग एकदम व्यवस्थित आलेली आहे, कुठूनही धागे दोरे निघत नाहीयेत, दोन्ही बाजूने एकदम व्यवस्थित शिलाई मारून झालेली आहे. तर आता आपल्याला ही जी गोल्डन कलरची लेस घेतली होती ही वाली, तर ही गोल्डन कलरची लेस आपल्याला चारी साईडने लावून घ्यायची आहे. एकदम सिंपल असा वस्त्र आपण तयार करणार आहोत, फक्त लेसचा वापर करणार आहोत इथे. पण याच्याने जो लुक येणार आहे तो बघताना खूप भारी वाटणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ही लेस मी चारी साईडने लावून घेते. आणि मग आपला धोतर जो आहे, खाली जे आपण धोतर नेसवणार आहे स्वामींना, तर ते आपलं तयार झालेलं आहे. एकदम सिंपल अशी ग्रीन कलरच्या कापडाला गोल्डन लेस लावून जो लुक येतोय ना, खूप सुंदर येतोय. खूप छान असा धोतर आपला तयार झालेला आहे. परिधान करताना निऱ्या वगैरे पाडून आपण स्वतःच त्यांना परिधान करणार आहोत. आता यासाठी मी स्टिचिंग वगैरे काही करून घेत नाही, निऱ्या वगैरे अगोदरच स्टिच करून घेत नाहीये. ते तुम्हाला परिधान केल्याच्या नंतर त्याचा जो लुक आहे तो तुम्हाला कळणार आहे, खूप सुंदर वाटणार आहे. तर हा धोतर जो आहे तो रेडी झालेला आहे आपला, तो मी साईडला ठेवून देते. आणि आता आपण शेला बनवायला घेऊया. तर शेला बनवण्यासाठी हा लाल रंगाचा जो कापड आहे तो मी एक 17 इंच लांब असा घेतलेला आहे आणि 4 इंच रुंद घेतलेला आहे. तर या कापडाला सुद्धा चारी बाजूने मी दोन वेळा फोल्ड मारून शिलाई मारून घेणार आहे. डबल फोल्ड मारून सुंदर अशी पट्टी तयार झालेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता जी ही साईड एक साईड जी आहे त्या एक साईडला जी आपण लेस लावणार होतो ग्रीन कलरची लेस, ती एका साईडला अशी लावून घ्यायची आपल्याला आणि मध्यभागी एक फोल्ड मारायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मध्यभागी फोल्ड मारायचा आहे आणि त्या फोल्डवरून पण एक शिलाई मारून घ्यायची आहे. अशी इथून मधून एक शिलाई मारून घ्यायची आणि ही लेस आपली अशी दिसेल, साईडला अशी लावलेली दिसेल आणि एक शिलाई अशी दिसेल. म्हणजे मध्यभागी शिलाई मारल्यामुळे काय होईल तर ती घडी जी मारलेली आहे ती घडी तशीच तशीच राहील, ती सारखी सारखी खाली पडणार नाही. त्याच्यासाठी एक छोटीशी अशी शिलाई मारून घ्यायची आपल्याला साईडने फोल्ड मारून आणि ही लेस लावून घ्यायची. तर मी पहिल्यांदा लेस लावून घेते, एका साईडने लेस लावून घेते आणि त्याच्यानंतर एक मध्यभागी फोल्ड मारून कॉर्नरने एक शिलाई मारून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, लेस लावून झालेली आहे आपली. ग्रीन आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन मध्ये लेस लावल्यावरती खूप सुंदर असं दिसत आहे. तर लेस लावून झाल्याच्या नंतर आपण इथे मध्ये एक फोल्ड मारणार आहोत. असा फोल्ड मारून एक साईडने कॉर्नरने शिलाई मारून घेते मी. आता हे बघा, अशा प्रकारे मी फोल्ड मारलाय आणि मग इथून कॉर्नरवरती एक शिलाई मारून घेते. हा बघा, सुंदर असा शेला आपला तयार झालेला आहे. हा स्वामी महाराजांच्या खांद्यावरती टाकल्याच्या नंतर खूप सुंदर लुक येणार आहे, एकदम सुंदर असा लुक येणार आहे. तर आता आपण याला अजून एक थोडंसं मध्ये मध्ये अशा टिकल्या लावून घेऊया, जेणेकरून अजून क्रिएटिव्ह वाटेल. त्यासाठी माझ्याकडे काही काचेच्या टिकल्या आहेत, त्या मी इथे लावते आणि तुम्हाला दाखवते. एक लाईन मध्ये मी ह्या चौकोनवाल्या ज्या टिकल्या आहेत त्या लावते. त्यासाठी मी टिकल्या आणि फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. ह्या बघा, अशा प्रकारे ह्या टिकल्या आहेत. तर आणि हा फॅब्रिक ग्लू घेतलेला आहे. तर मी एक एक करून लावते आता.
तर बघा, स्वामी समर्थ महाराजांसाठी सुंदर असा शेला तयार झालेला आहे आणि ही कंता टोपी ग्रीन आणि ऑरेंज कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये खूप सुंदर दिसते. आणि हा धोतर जो आपण स्वामी महाराजांना सकाळी परिधान करणार आहोत. आता उद्या आहे प्रकट दिन आणि उद्या सकाळी प्रकट दिनाच्या आदल्या दिवशी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर उद्या सकाळी मी हा स्वामी महाराजांची पूजा छानपैकी अशी पूजा करणार आणि त्या पूजेमध्ये स्वामी समर्थ महाराजांना हे वस्त्र परिधान करणार आणि मग तुम्हाला दाखवते की या वस्त्रांमध्ये स्वामी समर्थ महाराज किती छान दिसतात आणि त्यांचा लुक कसा येतोय ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हे वस्त्र तुम्हाला कसे वाटले, स्वामींना परिधान केल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटतंय हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही कंता टोपी जी आहे त्या कंता टोपीचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा, मी ही याची पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन. तर मी तुम्हाला ही टोपी आणि हे धोतर आणि हा शेला स्वामी महाराजांना सकाळी पूजेमध्ये परिधान करून दाखवते. आता तेव्हा तुम्ही नक्कीच त्याचा अनुभव घ्या. खूप समाधान वाटतं जेव्हा आपण आपल्या हाताने स्वामी समर्थ महाराजांसाठी वस्त्र बनवतो आणि त्यांना परिधान करतो. खूप छान आणि खूप सुंदर अनुभव असतो तो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी हे वस्त्र परिधान करून दाखवते तुम्हाला.